परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दहा जानेवारी. ध्यानकाली आसनाचे महत्त्व. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी साधकाला ध्यानाचे मार्गदर्शन करतात. साधक ध्यानाला नित्य बसू लागतो. काही वेळा ध्यान लागते, ध्यानात समाधान मिळते, तर कधीकधी आज ध्यानाची बैठक जमली नाही असे त्याला वाटते. ध्यान जमण्यासाठी ध्यानाच्या आसनाला फार महत्त्व आहे. ध्यानाबाबत मार्गदर्शन करताना भगवंतांनी सुद्धा प्रथम आसनाचे महत्त्व वर्णन केले आहे. समम काय शिरोग्रीवम धारायन्नचलम स्थिरः असे भगवंत म्हणतात. ध्यानाच्या वेळी पाठ, मान, मस्तक सरळ रेषेत असावे. ध्यानाकरिता पद्मासन, सिद्धासन व वज्रासन ही आसने सांगितलेली आहेत. त्यानुसार ध्यानाला बसावे. वज्रासन व पद्मासन यांच्या तुलनेत सिद्धासन अधिक सोपे आहे. आसनांचा अभ्यास म्हणजे शारीरिक तंदुरुस्ती आणि तंदुरुस्तीसहित आसन जमवणे. ध्यानाला बसताना चुकीच्या आसनामुळे पाठीचे विकार होऊ शकतात, म्हणून योग्य पद्धतीने ध्यानाला बसावे. दहा पंधरा मिनिटे एवढ्या अल्पकाळासाठी ध्यानसमयी आसनाचा विचार करण्याची विशेष जरुरी नाही, पण दीर्घकाळ बैठकीसाठी मात्र ध्यानाचे आसन योग्य प्रकारे जमवलेले असावे. देहरूपी पात्रात असणारे मन जर स्थिर शांत व्हायचे असेल तर बैठक न हलवता दीर्घकाळ बसता आले पाहिजे. ध्यानाच्या वेळी पायाला मुंग्या येणे, पाय अवघडणे यामुळे मन व्यग्र होऊ शकते. म्हणून शरीराच्या अंगाने मांडी घालून सरळ स्थिर बसण्याचा अभ्यास करावा. आसन विचार जसा शरीराच्या अंगाने आहे तशीच मानसिक बैठकही महत्त्वाची आहे. एका जागी स्थिर अविचल बसण्यासाठी मनाला तसे बजावण्याची सवय लावून घेतली तर दीर्घकाल एका पद्धतीने बसता येते. त्यात अवघड काही नाही. ध्यानाला बसताना आसन स्थिर व सुखावह असावे. तसेच मानसिकरित्या देखील आसन स्थिर आणि निश्चयात्मक असावे.
आजूबाजूला उठणारे आवाज, फोन वाजला अथवा आरडाओरडा झाला तरी मनाला तिकडे जाऊ न देता स्थिर ठेवून बाहेरच्या आवाजाचा आणि माझा काही संबंध नाही असा मनाचा पक्का निश्चय ठेवता येणे म्हणजे मनाच्या अंगाने स्थिर आणि सुखावह आसन होय. ध्यानकाली क्षण क्षण निस्तरंग स्थिती प्राप्त होऊ लागली की ध्यानाची गोडी लागते. तसेच सद्गुरूंना ध्यान आवडते म्हणून आपण ध्यान करतो आहोत अशा सद्गुरू प्रेमाने ध्यानाला बसल्यावर शरीर आणि मनाचे उत्तम सहकार्य लाभून ध्यानाची दीर्घ बैठक सुकर होते. ध्यानाच्या वेळी कधीकधी बुद्धीही आड येते. ज्याच्याजवळ बुद्धीचा अभिमान आहे किंवा जो अतिचिकित्सक किंवा अतितार्किक आहे तो विकल्पात अडकतो. बुद्धी विविध पातळ्यांवर विकल्प निर्माण करते. विचार उठू देणार नाही असा बुद्धीचा निश्चय झाला की मन देखील तो निमूट ऐकते. बुद्धीचा असा पक्का निश्चय होण्यालाच बुद्धीची बैठक असे म्हणतात. शरीर ध्यानाला स्थिर बसवता येणे, मनबुद्धी सुखप्रद निश्चयात्मक असणे या सर्वांनी ध्यानाचे आसन सिद्ध होते. यापेक्षा अधिक विचार आसनाबाबत नाही. जेणेकरून दीर्घ म्हणजे तास दीड तास स्थिर शांत बसता येईल असे आसन असले म्हणजे झाले. आसनाचा असा अभ्यास केल्यास साधकाला ध्यानाची बैठक सुखावह होईल आणि ध्यानाची गोडी दिवसेंदिवस वर्धिष्णू होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.